नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. यापूर्वी आपण संशोधनाच्या विषयाच्या दृष्टिकोनातून निवड कशी करायची आहे त्या अनुषंगाने संशोधनी संकल्पनेपासून आपण माहितीचं विश्लेषणापर्यंत सगळी माहिती जी आहे ती वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. आणि आता आपण जो काही आहे की महत्त्वाच्या टप्प्यावर आलेलो आहोत, तो टप्पा म्हणजे काय की आता तुम्ही विषय हाती घेतलेला आहे तर हाती घेतलेल्या विषयाचं पुढे काय करायचं आहे त्याच्यासाठी तुम्हाला काही पूर्वनियोजन करावं लागतं किंवा त्याच्यासाठी काही आराखडा आपल्याला लिखाण करावं लागतं. तर त्या अनुषंगाने आज आपण काय करणार आहोत, माहितीही बघणार आहोत. मित्रांनो, आजच्या भागात आपण संशोधन प्रस्ताव किंवा आराखडा लेखन कसं करायचं आहे त्या अनुषंगाने नेमका हा आराखडा म्हणजे काय, त्याची संकल्पना नेमकी काय आहे हे आपण काय करणार आहोत, समजून घेणार आहोत. आता संशोधन आराखडा म्हणजे नेमकं काय की ज्या वेळेला तुम्ही संशोधनाच्या दृष्टिकोनातून एखादा विषय निवडत असतात तर हा विषयाच्या अनुषंगाने सखोल माहिती कशी मिळवायची आहे, त्याच्यावर संशोधन कसं करायचं आहे, कोणकोणत्या टप्प्याने आपल्याला जायचं आहे, यासाठी तुम्ही जी काही पूर्वयोजना करत असतात आणि ती पूर्वयोजना कशी असते, सर्वसमावेशक असते, विविध मुद्द्यांचा त्याच्यामध्ये काय असतो, अंतर्भाव असतो आणि अशा पद्धतीची जी योजना असते त्या योजनेला आपण काय म्हणत असतो, संशोधन आराखडा किंवा प्रस्ताव असं आपण म्हणत असतो. आता या प्रस्तावाला योजना किंवा रूपरेषा किंवा आराखडा किंवा आकृतीबंध या नावाने सुद्धा काय केलं जातं, ओळखलं जातं. म्हणजे फक्त काय होतं की बऱ्याच वेळेला असंही गोंधळ होण्याची शक्यता आहे की मी आम्हाला फक्त संशोधन प्रस्ताव लेखन सांगितलेलं आहे, पण आराखडा म्हणजे नेमकं काय किंवा आकृतीबंध म्हणजे नेमकं काय हे माहिती नाही आहे. परंतु आराखड्यालाच किंवा प्रस्तावाला हे इतर सुद्धा नावाने काय केलं जातं, संबोधलं जात असतं. मग संशोधन आराखडा जे आहे ते लेखन का करायचं आहे, त्याची गरज नेमकी काय आहे की आपण जे संशोधन कार्य हाती घेत असतो तर ते संशोधन कार्याची स्पष्टता संशोधकाला असणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण त्या कार्याची स्पष्टता जर संशोधकाला जर नसेल तर ते संशोधन कार्य योग्य दिशेने होऊ शकत नाही किंवा तुम्ही काम करतच जातात करत जातात आहे परंतु त्याला कुठे थांबायचं आहे आणि कुठे पुढे काय कसं जायचं आहे हे आपल्याला काय येत नाही, लक्षात येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला आराखड्याची काय होत असते, मदत होत असते. शिवाय अनेक समस्यांना तुम्हाला सामना करावा लागतो, त्याला अनेक अडचणी येत असतात. तर ह्या अडचणी कोणकोणत्या असू शकतात याचासुद्धा एक अंदाज बांधता येतो. कारण तुम्ही प्रस्ताव लेखन करत असताना किंवा आराखडा लेखन करत असताना ज्या मुद्द्यांचा समावेश तुम्ही करत असता तर त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने काम करताना कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात याचासुद्धा अंदाज तुम्हाला काय होऊ शकतो, याच्या माध्यमातून येऊ शकतो आहे. शिवाय संशोधन कार्य जे आहे ते त्या मुद्देसूदपणा त्याच्यामध्ये येणं फार महत्त्वाचं आहे. नुसतंच अगदी काहीतरी काम करायचं आणि ढोबळमानाने काहीतरी मांडायचं असं आपल्याला करता येत नाही. तर त्याच्या अनुषंगाने तुमच्या कार्यामध्ये एक मुद्देसूदपणा येणं तोही फार महत्त्वाचा आहे.
आणि अजून महत्त्वाचा भाग काय आहे की ह्या हे सगळं काम करत असताना तुम्हाला आर्थिक बाबी ज्या आहेत त्यासुद्धा सोसाव्या लागत असतात, त्याचीसुद्धा तरतूद तुम्हाला करावी लागत असते. कारण तुम्ही विषय निवडीपासून ज्या वेळेला तुमच्या निष्कर्षाप्रत तुम्ही सगळ्या ह्या बाबी करत असतात तर ते करत असताना तुमचा जाण्या येण्याचा खर्च असेल किंवा टायपिंगचा खर्च असेल किंवा इतर ज्या काही पुस्तकं वगैरे तुम्हाला घ्यायची असतील त्याचा खर्च असेल, एकूणच काय की तुम्हाला हे सगळं काम करत असताना काहीतरी आर्थिक बाब जी आहे ती लागत लागत असते, त्याचीसुद्धा तरतूद करण्याच्या दृष्टिकोनातून अंदाजे मला किती खर्च येऊ शकतो आहे याचं सगळं पूर्वनियोजन जे आहे ते करण्यासाठी आपल्याला आराखड्याची काय होत असते, मदत होत असते. आणि सर्व समस्या ज्या आहेत तर त्या सगळ्या सोडवल्या आपल्या जातीलच असं नाही आहे. काही समस्या अशा आहेत की त्या सोडवण्यासाठी आपल्याला कोणाची तरी मदतसुद्धा घ्यावी लागणार आहे किंवा त्याचा सामना तुम्हाला नेमका कसा करायचा आहे, कुठल्याही परिस्थितीत आपण घाबरून न जाता संशोधन कार्य पुढे कसं नेता येईल आणि या समस्यांवर मात कशी करता येईल या सगळ्या बाबींचा अंदाज किंवा या सगळ्या बाबींचं नियोजन करण्यासाठी आपल्याला संशोधन आराखडा जो आहे हा काय करत असतो, मदत करत असतो. त्याच पद्धतीने विषय निवडीपासून अहवाल लेखनापर्यंत जे काही माहिती जी आहे ती माहिती लिहिण्यासाठी तुम्हाला एक दिशा मिळत असते आणि तो दिशादर्शन म्हणून सुद्धा तुम्हाला काय होत असते, याची मदत होत असते. शिवाय संशोधन कार्य जे आहे पारदर्शक पद्धतीने होणं फार महत्त्वाचं आहे, नियोजनबद्धता त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला सुद्धा तत्पर ठेवण्याच्या दृष्टिकोनातून हा आराखडा काय होत असतो, आपल्याला मदत करत असतो. शिवाय आपल्या कामामध्ये अचूकता येणं किंवा समाजाच्या दृष्टिकोनातून जे काही आपण काम करणार आहोत ते काम करण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळण्याच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शक म्हणून सुद्धा तुम्हाला संशोधन आराखडा जो आहे किंवा प्रस्ताव जो आहे तो काय करत असतो, मदत करत असतो. आणि आपल्या संशोधन जे हाती घेतलेलं आहे तर त्या संशोधनाची गुणवत्ता असणं पण फार गरजेचं आहे. नाहीतर आपण बरेचसे विषय बघत असतो की विषय नेमका काय आहे आणि तुम्ही सगळं सगळं त्याचं वाचन केल्यानंतर शेवटी निष्कर्ष जे बघता आहात तर कुठेतरी विसंगत लिखाण आपल्याला दिसत असतं. म्हणून आपलं काम कुठेही विसंगत होऊ नये, अगदी पारदर्शक पद्धतीने व्हावं आणि आपल्या संशोधनाची गुणवत्ता जी आहे ती टिकून राहावी किंवा ती सुधारावी या दृष्टिकोनातून आपल्याला संशोधन प्रस्ताव लेखन करणं हे अतिशय गरजेचं आहे. म्हणजेच काय की या संशोधन प्रस्तावामुळे संशोधन कार्य पुढे तडीस नेण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला दिशा मिळत असते, येणाऱ्या अडचणींना आपल्याला सामोरं जाता येत असतं आणि आपल्याला कोणाकोणाची मदत लागणार आहे किंवा कोणाच्या मदतीशिवाय आपण नेमकं काय काम करू शकतो आहोत या सगळ्या बाबींची माहिती जी आहे या संशोधन प्रस्ताव लेखनामुळे आपल्याला मिळत असते. मित्रांनो, अशा रीतीने आत्ता आपण संशोधन प्रस्ताव किंवा आराखडा लेखन ही संकल्पना जी आहे ती समजून घेतली आहे. पुढील भागात आपण हा आराखडा लेखन करण्यासाठी कोणकोणत्या मुद्द्यांचा समावेश केला जातो किंवा कोणकोणते घटक त्याच्यासाठी महत्त्वाचे असतात या बाबींवर आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.